जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीला असं बातमी येते महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी अपडेट्स. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड. पुढील 8 दिवसांमध्ये राज्याचं राजकारण पूर्णपणे बदलणार. नेमकं काय घडलंय पुढच्या 2 मिनिटांमध्ये? महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्तांतराचे वेध, सत्तांतर बदललंय. नेमकं गिरीश महाजन यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल केलेलं मोठं वक्तव्य आणि त्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा हादरा देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बोलबाला आणि विजय. कुठा विजय बघूया, नेमका कोणता विजय आणि कोणता ठाकरेंच्या शिवसेनेला सुप्रीम कोर्टात मिळालाय सर्वात मोठा पाठिंबा. सविस्तर अपडेट. वरवर जरी चांगलं दिसत असलं तरी देखील शिंदे सेना आतून पोखरली जाते. शिंदे गटामध्ये खूप मोठ्या संतापाची लाट निर्माण झाल्याचं चित्र आपण गेल्या काही दिवसांपूर्वी पाहिलंय. अजित पवारांचं नाव घेऊन शिंदे गटाचे आमदार वेगवेगळी बेताल वक्तव्ये करू लागलेले आहेत. अजित पवारांची सिंचनाची फाईल अजून बंद झाली नाही इथपर्यंत शिंदे गटाच्या आमदारांची वक्तव्य होत चालली आहेत. यावरूनच आपणाला समजतंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये विस्तवही जात नाही. याचवेळी भाजपाची भूमिका मात्र दोघांच्याही विरोधात असल्याचं आपण गेल्याच आठवड्यात पाहिलंय. शिंदे गटाच्या बहुतांश मंत्र्यांनी खूप मोठे घोटाळे केले आहेत. ते घोटाळे पुढे आले तर महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण हादरेल असं मोठं वक्तव्य करून सध्या भाजपच्या एका नेत्याने राज्यात सगळं काही अलबेल नाही हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय. यातच सुप्रीम कोर्टातून देखील ठाकरेंच्या शिवसेनेबद्दलची महत्त्वाची अपडेट आणि निवडणूक आयोगाकडून पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेविषयी आणि चिन्हाविषयीची पुनर् नवीन होणारी सुनावणी. मित्रांनो, या सगळ्यांचं गणित जर एकत्र बांधलं गेलं तर महायुतीमध्ये सगळं नाही, काहीच अलबेल नाहीये हे सध्या स्पष्टपणे जाणवतंय. ज्या ज्या वेळेस एका दिशेला सगळे आमदार असतात, एका सत्तेचं माहेरघर म्हटलं जातं, ही सत्ता महायुतीची असताना महायुतीमध्ये सर्वात मोठी संतापाची लाट एकमेकांच्या पक्षांच्या विरोधात झाल्याचं आपल्याला दिसतंय. अजित पवारांना कंटाळून एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यापूर्वी बंडांची तयारी केली होती. मी राजीनामा देतो असं म्हटलं होतं. माझ्या आपल्या आमदारांना एकालाही निधी मिळत नाही अशा प्रकारची वक्तव्य एकनाथ शिंदे यांच्याकडून वारंवार होत होती.
त्याचवेळी भाजप आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात धोका देते, आपल्याला भाजपा चेहरा दाखवते, भाजप आपल्याला खाली खेचते, भाजपापासून दूर गेल्याशिवाय आपला पक्ष वाढणार नाही अशी वक्तव्य एकनाथ शिंदेंनी 2014 ते 19च्या दरम्यान बहुतांश वेळा केली होती. या सगळ्यांची आठवण आता भाजपला तर होतेच, परंतु शिंदे गटात गेलेल्या आमदारांना खूप मोठ्या दिशेनं पोखरलं गेलेलं आहे. इकडून अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, दुसऱ्या बाजूने भाजप आहे. या दोन्ही पक्षाकडून अजित शिंदेंच्या सर्व आमदारांना घेरण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याची शिंदेंच्या मंत्र्यांची मोठी कबुली समोर येत आहे. म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेनं चाललंय, आता एकनाथ शिंदेंच्या आमदारांना पळाल्याशिवाय कोणताही पर्याय उरला नाही अशीही वक्तव्य येऊ लागली आहेत. आधीच शिंदे गटामध्ये 13 आमदार देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक आहेत. बाकीचे उरलेल्या आमदारांचा मोठा गट होऊन तो शिंदेंची साथ सोडून राज्याच्या राजकारणात पुढील 8 दिवसामध्ये ऐतिहासिक घडामोड घडणार असल्याचं वक्तव्य केलं जात असतानाच असं का होणार नाही ही देखील कुणकुण सध्या महाराष्ट्राला लागून राहिली आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निकाल देखील उद्धव ठाकरेंच्या पथ्यावरती येऊ शकतो आणि शिंदे गटाला जबरदस्त धोका, जबरदस्त खूप मोठ्या प्रमाणावरती संकट याचा सामना करावा लागतोय काय, अशी चर्चा एक दिल्लीच्या राजकारणातून महाराष्ट्राकडे येते. या सगळ्या घटनांचा चारी बाजूने जर आढावा घेतला तर मात्र शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हेच खरे उद्धव ठाकरे शिवसेनेचे वारसदार असल्याचं पुन्हा एकदा निष्पन्न होते. कारण की उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून देखील आज तागायत ठाकरेंना संपवणं कुणालाही जमलं नाही. मग ते एकनाथ शिंदे असो, भाजपचे केंद्रीय मंत्री असो, अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा नरेंद्र मोदी असो, या एकालाही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची एक बाजू देखील बाजूला सारता आली नाही, हे तेवढंच सत्य आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे सर्वांनाच पुरून उरतील ही काळ्या दगडावरची भगवी रेघ असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, या संजय राऊतांच्या विधानाशी आपण सहमत आहात का? पुन्हा एकदा उद्धव ठाकरे देशात महाराष्ट्रात किंग म्हणून उभारतील का?